नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार अर्ज दाखल करण्याची सुरुवात झाली आणि यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर राणे यांचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते ए बी फॉर्म देण्यात आला. त्याप्रसंगी उपनेते संपर्क प्रमुख गुरुनाथजी खोत, जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ, जिल्हा समन्वयक धनंजय बोडारे, उपजिल्हा प्रमुख तात्या माने, विजय देसाई, हर्षवर्धन पालंडे, राजेंद्र साहू, ठाणे जिल्हा संघटक रेखा खोपकर, युवा जिल्हाधिकारी प्रतीक पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवार वैशाली दरेकर राणे यांना ए बी फॉर्म देताच वैशाली दरेकर राणे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घेतला. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी वैशाली दरेकर यांना सांगितले की शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घ्या व सर्वांनी योग्य प्रकारे नियोजन करून विजयी व्हा असा आशीर्वाद दिला. तसे पाहता उमेदवार वैशाली दरेकर राणे यांनी मतदारसंघात अनेक धार्मिक स्थळ यांना भेट देत नागरिक वर्ग यांच्या बैठकी वैशाली दरेकर यांनी घेतल्या आहेत. मतदारांशी संवाद साधत वैशाली दरेकर प्रचाराला लागलेल्या दिसून येत आहेत. Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.